सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
ह्या शेतकऱ्यांचे नुकसान कुठं कुठं होते, बियाणामध्ये होते, कुठं कुठं होते, हे सगळ्या गोष्टी मी त्याचा अभ्यास सुरुवात केली. मग काय केलं की आमच्या परभणी विद्यापीठ, राहुरी विद्यापीठ, अकोला विद्यापीठ सगळ्या विद्यापीठाशी मी भेटी घेतल्या, तिथल्या तज्ज्ञाशी बोललो. मी म्हणलो तुम्ही मूग, उडीद, तूर, सोयाबीन अशा जाती तयार केला की 10 दिवस मागं ढकला नसता 10 दिवस पुढं ढकला. कारण की काय व्हायलं की नेमक्या सोयाबीन काढणीस आलं की पाऊस यायला आहे आणि नेमकं उडीदाचं तसंच व्हायलं आहे, मुगाचं तसंच व्हायलं आहे आणि तुरीचं देखील तसंच व्हायलं आहे. मग आपल्या विद्यापीठाच्या तज्ज्ञांनी काय केलं की अशा सोयाबीनच्या जाती तयार केल्या. आता त्या सोयाबीनच्या जाती सांगतो की ह्या जाती तुम्ही करा, कारण की या जाती काय होतं, आपण आपले शेतकरी काय करतात, एकाला उतार असलं तर ते शेतकरी दुसऱ्याला सांगतच नाही. म्हणून मी काय केलं, शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी गावोगाव फिरत असतो आणि शेतकऱ्याला सांगत असतो सोयाबीनच्या जाती कोणत्या आहेत. आणखीन मी विदर्भामध्ये फिरत असताना शेतकऱ्यांना विचारत असतो तुम्ही सोयाबीनची जात कोणी करता, तर लोक आणखीन इगलच म्हणते. म्हणजे काय करत, आणखीन बऱ्याच जणाला काय झालं की सोयाबीनच्या जातीत माहीत लक्षात ठेवतो. तुम्ही काय करा, परभणी विद्यापीठाची 612 म्हणून एक जात आहे, ती देखील चांगली आहे. जर पाऊस समजा तुमची चिबडी जमीन असली तर त्या चिबड्या जमिनीमध्ये काय होतं, जर पाणी जरी साचलं आणि सोयाबीन काढायला आले, एक महिन्या जरी पाणी त्याच्यात असलं तर ती उभ्याला उभी राहणार आणि ती फुटणार देखील नाही. म्हणून 612 परभणी विद्यापीठाची ती एक जात चांगली आहे. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तिचा ॲव्हरेज 16 ते 18पर्यंत ॲव्हरेज आहे एकरी. तसेच आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, राहुरी विद्यापीठाची फुले संगम आणि फुले किमिया ही देखील सोयाबीनची जात अशी आहे की गेल्या वर्षी या वर्षी आमच्या भागातल्या गंगा मसला आणि आजूबाजूच्या शेतकऱ्याला 2-2 एकरमध्ये 38-38 क्विंटल सोयाबीन झाली. तिचे नाव लक्षात ठेवा, फुले संगम आणि फुले किमिया म्हणून 726 नंबर आहे तिचा, ते देखील सगळ्यांनी लक्षात ठेवा. वाटल्यास काय करा, तुम्ही कुठं जिथं भेटेल तिथे या जाती आणा. या जाती नेमक्या पावसात सापडत नाही, म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. पण हे असं करत असताना काय केलं की ह्या शेतकऱ्यांचं नुकसान या निसर्गामुळं होत होतं. आणि निसर्ग एक असा, इथून पुढं एक गोष्ट उदाहरण सांगतो की रेल्वे ड्रायव्हर संकेत पाळत गाडी चालितो, रेल्वे ड्रायव्हर संकेत पाळत गाडी चालितो, गाडी या रुळावणीची का त्या रुळावणीची स्टेशन मास्तरच्या हातात असतं. मग काय असतं, रेल्वे ड्रायव्हरच्या हातात काय असतं, फक्त ब्रेक दाबवायचं आणि पळवायचं एवढंच काम असतं. पण स्टेशन मास्तर काय करतो, गाडी कोणत्या मार्गाने येणार आहे, कुठून जाणार आहे, 1 नंबरवरून जाणार का 2 नंबर जाणार, ते त्याच्या हातात असतं. मग तो सगळ्या तिथल्या स्टेशनवाल्याला सांगतो की गाडी ही या मार्गाने येणार आहे. तसं या निसर्गाची ट्रेन म्हणजे वरुण राजाची ट्रेन म्हणजे हा पाऊस महाराष्ट्रामध्ये कोणत्या मार्गाने येणार, मुंबईकडून येणार का बंगालच्या खाडीमधून येणार का, हे तुम्हाला मी 15 दिवसांना अगोदर सांगत जाईल आणि तुमचं नुकसान मात्र वाचत जाईल. म्हणून इथून पुढं तुम्ही घाबरू नका, इथून पुढं तुम्ही घाबरू नका. तुमच्या काडीचं देखील मी नुकसान होऊ देणार नाही, ते आज इथं या सप्त्याच्या वतीनं इथं तुम्हाला शब्द देतो. तर काय झालं की हे करत असताना काय झालं की जे काय होत असतं, हे जे अंदाज असतात हे कशावर अवलंबून असतात, हे सगळे अंदाज वाऱ्याच्या बदलावर अवलंबून असतात. 2015ला काय झालं की वारे कसे वाहत होते, तर हे वारे कसे वाहत होते की त्याच्यावर देखील खूप अवलंबून आहे. पण आधी ते सांगण्याऐवजी तुम्हाला काय करतो की मान्सूनबद्दल सांगतो की काय होतं, मे महिना झाला नंतर जून महिना लागला की काय होतं, प्रसारमाध्यमातून मान्सून आला नाही, मान्सून आला नाही असं जूनमध्ये इतक्या बातम्या सुरू होत्या. पण इथून पुढं सगळ्या शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथून पुढं कोणाचं ऐकत जाऊ नका. मी तुम्हाला उदाहरणासहित पटवून देतो की मान्सून कसा येतो आणि कुठून येतो. तुम्ही काय करायचं, इथून घरी गेलं की त्या आपल्या कॅलेंडरवर गोल आवळाच करून ठेवायचा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, 1 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचा गृहीत धरायचा आणि 30 मेच्या आधी पडलेला पाऊस अवकाळी धरायचा. पण काय होतं, 1 जूनच्या नंतर पाऊस पडला की काय होतं, आपल्या इकडे सगळे तज्ज्ञ मंडळी काय म्हणतात, हे अवकाळीत पाऊस आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला हे अवकाळी का नाही हे तुम्हाला उदाहरणासहित पटवून देतो. तर त्याच्यामध्ये सांगतो की दरवर्षी 20 मेला काय होतं, पाऊस निघतो. 20 मेला एक वरुण राजाची एक दिंडी निघते आणि ती कुठून निघते, अंदमान बेटावून निघते. 20 मेला तिथून पाऊस निघतो आणि तो त्याच्या दिंडी मार्गानं काय होतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये 7 जूनला पोहोचतो. निघायला कितला, 20 मेला आणि पोहोचतो 7 जूनला. एक उदाहरण सांगतो, आपली पंढरपूरची यात्रा असते. पंढरपूरच्या यात्रेला काय होतं की तुमच्या विदर्भातून खूप दिंड्या जातात. या दिंडी मार्गानं त्या बरोबर त्या मार्गानं निघतात आणि एक एक दीड दीड महिन्यानं इथून निघतात आणि पोहोचतात कधी, आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी. मग आमच्या मराठवाड्यातून जातात, तुमच्या इकडून जातात, पण दरवर्षी त्याचा दिंडी मार्ग त्यांचा ठरलेला असतं. आणि या दिंड्यामध्ये कोण असतं, महाराज मंडळी असतात, संत मंडळी असतात, टाळकरी असतात, विनेकरी असतात. ही ज्यांना पायी जाणं शक्य आहे तेच माणसं त्या दिंडीमध्ये जातात. पण माझ्यासारखे आणि स्टेजवर बसलेले आम्ही मात्र पायी जाऊ शकत नाहीत. मग आम्ही काय करतो, या दिंडीमध्ये जाऊ शकत नाहीत, मग काय करतो, आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी स्कॉर्पिओ घ्यायची, शॉर्टकट मार्गाने जायचं, दर्शन घ्यायचं आणि वापस यायचं, हे असं करतो. पण या दिंड्या काय करतात, एक एक दीड दीड महिना पायी पायी जातात आणि पोहोचतात मात्र आषाढी एकादशीला. हे उदाहरण कशामुळे दिलं की अशीच एक वरुण राजाची दिंडी असते, म्हणजे पावसाची दिंडी, ती कोणत्या मार्गाने येते आणि तो पाऊस महाराष्ट्रात कोणत्या मार्गाने येतो ते तुम्हाला सांगतो. की दरवर्षी तुम्ही कॅलेंडरवर राईटच करून ठेवायचं, 20 मेला पाऊस कुठून निघतो, अंदमान बेटाहून निघतो. म्हणजे अंदमान बेट कुठं आहे, पूर्वेकडं बंगालच्या खाडीमध्ये, तिथं समुद्रामध्ये. तिथून 20 मेला पाऊस निघाला की तिथून तो पाऊस समुद्रासमुद्रानं श्रीलंकेकडे जातो. मग या समुद्रासमुद्रानं श्रीलंके गेला की तिथून तो असाच खाल्ल्या मार्गाने केरळला येतो. मग केरळहून काय होतो, तो समुद्रासमुद्रानं गोव्यापर्यंत येतो आणि गोव्यापासून समुद्रासमुद्रानं तसेच मुंबईजवळ येतो 6 जूनला आणि 7 जूनला महाराष्ट्रात येतो. निघतो कधी, मग 20 मेला निघायला आणि पोचायला कधी, 7 जूनला. जसं आपल्या दिंडीमध्ये कोण असतं, महाराज संत मंडळी असतात, पण त्या वरुण राजाच्या पावसाच्या दिंडीत कोण असतं की त्याच्यात असतं पाऊस, विजा आणि वारे असतात. मग हे पाऊस निघाला की त्याच्यामध्ये सुद्धा आमच्यासारखं बाष्प असतं, ते म्हणतं आम्ही पायी पायी जाणार नाही त्या मार्गानं. मग तो पाऊस काय करतो, हे बाष्प काय म्हणतं, आपण काय करू, महाराष्ट्रामध्ये शॉर्टकट स्कॉर्पिओ घेऊन जाऊ. मग तो ही दिंडी पुढं निघाली की तो पाऊस मधल्या मार्गाने निघतो. तो पाऊस कसा निघतो, अंदमानहून निघाला की तिथून येतो तो चेन्नईला येतो. हे आपलं पुढं निघालेलीच असते दिंडी. मग चेन्नईला आला की मग तिथून तो येतो तेलंगणा येतो. तेलंगणाहून यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, औरंगाबाद, निफाड, जळगाव, नाशिक हा पाऊस पडतो 2 तारखेला. पण काय होतं, हे पाऊस कुठून आला, त्या त्या वरुण राजाच्या दिंडीमधला मधल्या मार्गाने आला. पण काय होतं की आपले तज्ज्ञ काय करतात, सगळ्या शेतकऱ्यांना म्हणतात की हा अवकाळी पाऊस आहे. तो अवकाळी पाऊस नसतं. इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, 1 जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचा दर गृहीत धरायचा. आणि तुमच्या विदर्भामध्ये जास्त पाऊस कशामुळे पडतो की मी स्वतः अभ्यास केला होता की तुमच्या विदर्भामध्ये जरी समजा इकडं झाडाची संख्या खूप आहे, म्हणजे सुरुवातीला सगळ्यात जास्त आधी कुठं पाऊस पडतो, तुमच्या विदर्भात पाऊस येतो आणि तुमची आधी पेरणी होती आणि नंतर आमची पेरणी होती, कारण की आमच्या भागाकडं झाडं नाहीत. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. पण 1-2 जून नंतर पाऊस पडला की काय होतं की लोकं म्हणतात की हा मान्सूनचा पाऊस नाही. तरी एक गोष्ट सांगतो की 1-2 जूनला जर पाऊस पडला तर आपल्या जमिनीमध्ये काय होतं, आपले शेतकरी 6 बोट ओल गेली की काय करतात, पेरणीची घाई करतात. इथून पुढं सगळ्या शेतकऱ्यांनी 6 बोट जर जमिनीचे ओल गेले की पेरणी तयारी करायची नाही. मग काय करायचं, जास्त पाऊस पडला की घरी कुदळ असते, कुदळ घ्यायची, शेतात जायचं, जमिनीतली ओल तपासायची. जर जमिनीमध्ये एक इंच ओल गेली की समजायचं की आपलं पेरणी करण्यास हरकत नाही. पण हे पेरणी करताना त्याच्यामध्ये काय झालं की ज्या शेतकऱ्यांना तुम्ही आठवा की ज्यांना सोयाबीन ह्या 4 वर्षामध्ये 1 जून ते 15 जून ज्यांची सोयाबीन पेरलेली ती नेमकी सोयाबीन पावसामध्ये सापडायली. पण ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन 16 जून ते 30 जून पेरलेली त्यांची सोयाबीन पावसात सापडत नाही. म्हणून पुढच्या वर्षी काय करा की हे कोणीही सांगत नाही, हे सांगण्याचं काम विद्यापीठाचं असतं पण कोणी सांगत नाही. म्हणून मी जिथं जिथं प्रोग्राम आयोजित करतो तिथं माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की यावर्षी ज्यांना 16 जून ते 30 जून सोयाबीनची पेरणी केली की त्यांना उतार जास्त आले. म्हणून पुढच्या वर्षी तुम्ही सोयाबीन पेरताना 16 ते 30 मध्ये तुम्ही सोयाबीन पेरणी करावी. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तर हे जे अंदाज असतात हे कसे असतात सांगतो. 2015ला काय झालं की वारे कसे वाहत होते. 2015ला दुबई, कराची, पाकिस्तान, काश्मीर असे थंडी होते हिवाळ्यामध्ये. त्या थंडीवर माझं लक्षच होतं. मग त्यावेळेस 2015ला पाऊस झाला का? नाही झाला. मग 2017ला 16ला हे वारे दुबई, कराची, मुलतान, काश्मीर म्हणजे एक राज्य थंडी खाल्ल्या भागात कोण गेलं. माझं त्या वाऱ्यावर लक्षच होतं की तुम्ही म्हणता हे वारे तुम्हाला कुठून दिसत होते. माझ्याकडं लॅपटॉपद्वारे सॅटेलाईट आहेत वेगवेगळे, त्याच्याहून मला वाऱ्याचे ते अंदाज लागत होतो. तर मग 2016ला पाऊस नाही झाला. मग 2017ला हे वारे दुबई, कराची, राजस्थान, उत्तर प्रदेश असं वारे खाल्ल्या मार्गाने गेले. मग माझ्या लक्षात आलं की कंप्लीट 2019, 20 आणि 21ला आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होते, ओला दुष्काळ पडणार आहे. हे मी वहीमध्ये मी लिहून ठेवलेलं होतं. मग.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.